भारतीय क्रिकेट रसिकांसाठी पुढील चार महिने अत्यंत खास असणार आहेत, कारण ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आशिया कप, त्यानंतर लगेचच ऑक्टोबरमध्ये वर्ल्ड कप होणार आहे आणि तो देखील भारतात खेळवला जाणार असल्याने क्रीडा रसिकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मात्र या दरम्यान एक मुद्दा चर्चेला आला आहे, तो म्हणजे टीम इंडियाच्या कामगिरीवर वारंवार उपस्थित होणारे प्रश्न आणि चौथ्या क्रमांकावर खेळणाऱ्या फलंदाजाचं न सुटणारं कोडं. ज्या स्थानावर खेळून टीम इंडियाचा कोच राहुल द्रविड इतका यशस्वी झाला, त्याच स्थानासाठी राहुल द्रविडला कोच म्हणून एवढा संघर्ष का करावा लागतोय? क्रिकेटमध्ये चौथ्या क्रमांकावर खेळणाऱ्या फलंदाजाला एवढं महत्त्व का? त्याचबरोबर या क्रमांकावर खेळण्यासाठी कोणते फलंदाज दावा टाकू शकतात, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. सुरुवातीला पाहूया चौथ्या क्रमांकावर फलंदाजी करणाऱ्या खेळाडू संदर्भातील नेमका वाद काय. नुकतंच भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्मा यांनी एक वक्तव्य केलं होतं की युवराज सिंग नंतर भारतीय टीमला चार नंबरवर खेळण्यासाठी योग्य खेळाडूच मिळालेला नाही. त्याचबरोबर दोन हजार एकोणावीस पासून टीम इंडियाने अनेक खेळाडूंना आजमावून पाहिलं, मात्र त्यांना देखील तितकंसं यश मिळालेलं नाही. रोहितच्या या वक्तव्यानंतर या वादाला तोंड फुटलं आणि त्यानंतर चौथ्या क्रमांकावर खेळणाऱ्या खेळाडूबद्दल वादविवाद सुरू झाले. यावर बीसीसीआयचे माजी अध्यक्ष सौरव गांगुली हे म्हणाले की भारताकडे चौथ्या क्रमांकावर खेळण्यासाठी अनेक पर्याय आहेत, अनेक खेळाडू आहेत. त्याचबरोबर एकाच क्रमांकावर खेळणाऱ्या एकाच खेळाडूवर एवढं लक्ष केंद्रित केल्याने वर्ल्ड कप जिंकता येत नाही. पुढे गांगुली असं देखील म्हटले की मी देखील मधल्या फळीमध्ये खेळलो, त्यानंतर मी ओपनिंग देखील केली आणि तसंच सचिनच्या बाबतीत देखील झालं. तो सुरुवातीला सहाव्या क्रमांकावर खेळत होता, मात्र त्यानंतर त्याने देखील ओपनिंग केली आणि त्यानंतर सर्वांनाच माहीत आहे की तो जागतिक दर्जाचा खेळाडू झाला. त्यामुळे चौथ्या क्रमांकावर वाद घालण्यापेक्षा यावर गांगुलींनी पडदाच टाकला. मात्र क्रिकेटमध्ये चौथ्या क्रमांकावर खेळणाऱ्या खेळाडूला एवढं महत्त्व का आहे जाणून घेऊ. क्रिकेटमध्ये कोणत्याही संघाच्या फलंदाजीसाठी चौथा क्रमांक हा अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण चौथा क्रमांक हा डावाला आकार देण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. चौथ्या क्रमांकावर खेळणाऱ्या खेळाडूला परिस्थितीनुसार खेळणे गरजेचे असते, कारण टॉप ऑर्डरने चांगला परफॉर्मन्स दिला असेल तर तीच गती कायम ठेवत संघाला पुढे नेण्याची जबाबदारी या खेळाडूवर असते. तर दुसरीकडे टॉप ऑर्डर अपयशी ठरल्यास संघाला चांगल्या धावसंख्येपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी याच खेळाडूवर असते आणि त्यामुळेच अनेक निर्णायक सामन्यांमध्ये चौथ्या क्रमांकाचा फलंदाज हा संघासाठी जमेची बाजू ठरल्याची अनेक उदाहरणं पाहायला मिळतात. तर राहुल द्रविड ते युवराज सिंग यांनी जे करून दाखवलं तोच कित्ता पुन्हा गिरवण्यासाठी टीम इंडियाकडे त्या तोडीचा खेळाडू नसल्याचं देखील बोललं जातंय. अंबाती रायडूच्या बाबतीत मात्र अगदी उलट झालं. चौथ्या क्रमांकावर तो अगदी चांगलं खेळत असताना देखील दोन हजार एकोणावीसच्या वर्ल्ड कप पूर्वी संघानं त्याला डावललं.
आणि त्याच विश्वचषकामध्ये भारताला अपयश मिळालं आणि पुन्हा एकदा चार नंबरच्या खेळाडूवरून वाद सुरू झाला. आणि विशेष म्हणजे संघ व्यवस्थापनाने या क्रमांकावर खेळण्यासाठी अनेक खेळाडूंना आजमावून पाहिलंय, त्यामुळे अद्याप देखील या क्रमांकाची चर्चा कायम आहे. आता पाहूयात सद्यस्थितीमध्ये भारताकडून कोणता खेळाडू चौथ्या क्रमांकावर खेळू शकतो. दरम्यान आशिया कपसाठी जाहीर करण्यात आलेल्या टीम इंडियामध्ये अनेक खेळाडू असे आहेत जे या स्थानावर चांगल्या प्रकारे खेळू शकतात. यामध्ये श्रेयस अय्यर, तिलक वर्मा आणि सूर्यकुमार यादव यांची नावं आघाडीवर आहेत. पण ते किती यशस्वी ठरतील हे येणाऱ्या सामन्यांमधूनच स्पष्ट होईल. त्याचबरोबर आशिया कपमधून भारताला विश्वचषकासाठी खेळणारी परफेक्ट प्लेइंग इलेव्हन मिळणार का हे देखीलच काही दिवसातच समोर येईल. दरम्यान टीम इंडियाकडून चौथ्या क्रमांकावर खेळणारा परफेक्ट खेळाडू तुम्हाला कोण वाटतो कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsup मराठीला. त्याचबरोबर आमच्या letsup मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.